आटपाडीच्या बालचमूंचा दिंडी सोहळा उत्साहात. आषाढी एकादशी वारी आणि पंढरीच्या पांडुरंगाची आस सर्वांनाच असते आणि या दिंडी सोहळा म्हणजे लहानांपासून अगदी प्रौढांपर्यंत सणच आहे असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. याप्रमाणे आटपाडीतील अंगणवाडीच्या शाळेच्या बालचमूंनी या सोहळ्याचा आनंद घेतलाय. आज आटपाडीतील धांडोरमाळा केंद्र क्रमांक सदुसष्ट आणि फुलेनगर केंद्र क्रमांक एकशे छत्तीसच्या अंगणवाडीच्या लहान मुलांचा दिंडी सोहळा काढण्यात आला. यावेळी बालक वेगवेगळ्या वेशभूषेत दिंडीत सामील झाले होते. छोट्या वारकऱ्यांनी पालखी हातात भगवा झेंडा, गळ्यात टाळ, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन बालकांनी उत्स्फूर्तपणे दिंडीत भाग घेतला. तर या छोट्या वारकऱ्यांनी आणि शिक्षकांनी दत्त मंदिरात फुगडी टाळाच्या वादात चांगलाच फेर धरला. यातून आपली भारतीय संस्कृती आणि आपले संस्कार या छोट्या मुलांवर कमी वयातच रुजले जातात. भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्याचा आनंद मात्र छोट्या मुलांसह शिक्षक आणि पालकांनीही घेतला.